नमस्कार मित्र, AR combination आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत.
कुठं खाऊ आता?
आलोच इथंच हे धर की बोर.
आता
आता इथं हे काय बस गाडीवर.
कुठं बसू? ह्याच्यावर
ये इथं इथं बस कुठं बघा एक हो. हे बघा मित्र, बैलगाडी छोटी मस्त बैलगाडा शर्यतीसाठी समजा थोडक्यात मस्त बैलगाडी बनवली. छान आहे बैलगाडी. हे बघा एक नंबर बैलगाडी बनवली मस्त. हे बघा हे मस्त हलक्या वजनाची, छान आहे ना, गोड आहे ना.
गोड आहे बोर.
ठीक आहे ठीक आहे, मस्त बनवली बैलगाडी. हे इथं बसायला थोडंफार सामान, चाक पण चांगले आहेत, हलके आहे मस्त.
बाबा शेतकडं मला इथं बसायचं या. चाबूक द्या माझ्याकडे.
बैलगाडी हा बैलाला मारण्यासाठी चाबूक.
हे डोकाला जाणार.
बस. उभा राहा उभा राहा उभा राहा, सावकाश. उभा राहा.
काय बोल बोल.
मस्त बनवले, बोरं पडतील. चांगली बैलगाडी मस्त बनवली. चाबूक बैलाला करायला पळण्यासाठी छान मस्त चांगल्यापैकी बैलगाडी बनवली. भाव वगैरे सगळं नवं. इथं संध्याकाळी मुक्कामाला वगैरे राहिलं तर बाज हे इथं झोपा मस्त झोपाळा छान आहे. हे रे दाद्या
कुठं त्याच्यामध्ये आहे मला.
तिथं बरं आहे का? मस्त केलं हे आराम.
पप्पा तुम्हाला बोर किडका निघला या.
खिडकी निघत बरोबर सावकाश. मस्त आले एकदम.
बघू खोलली.
सोम बघा कसा एन्जॉय करतो रविवारचा.
मित्रांना म्हणणं ये बोरं खायला या म्हणा.
नका नका, आम्ही तोडले तर.
<laughs> असं बघा किती स्वार्थी आहे, आम्ही तोडलेत म्हणतो. <laughs>
बाबा मला द्या ना इथं, मला द्या ना अजून इथं.
हां बरं बरं. हे बघा घे हे बोरं त्यानं आणले, त्यानंच तोडले, त्यानंच वेचले, बघितलं असेल तुम्ही तर. हे बघा दिसतात ना, छान. बघून खा खिडकी. चालतंय मित्र, बोर चांगले आहे, खूप गोड आहे, मस्त. आता हे तुरीचा पाटा आहे आपला, एक दिवस काढून टाकावं लागेल तेवढी तूर. हे इकडं मामाचा भाऊ,
पप्पा पप्पा
हे सगळं मामाचंच आहे
पप्पा
बैलगाडी हे.
ते शेवटीला कापूस मी लावलेला. हा
कधी लावला होतास
मी लावलेला. आई बोलली बाबा माझ्या डोक्याच्या उचालाय मी लावलेला कापूसच्या बी.
तू? लावलेला आहेस
नाही, एक लावला होता. आई म्हणली उचालाय माझ्याहून ते कापूस.
मग हे हेच आहे, हेच आहे. बघ हे इथं बघा सोमनं लावलेलं झाड आहे म्हणतो हा. हे बघा काय पाठीमागं आला असेल कधी आईसोबत. हे बघा काय मस्त डोक्याच्या वर गेले हे, बघू शकता. हे चांगलं फुलं पण लागलेत, माल ह्याला व्यवस्थित लागला एकदम, दिसत असेल तुम्हाला.
हा तेच बघा,
ही तूर कापसाचं झाड आहे बघा, खूप मोठं झालं. एकच झाड आहे तुरीमध्ये पण लय मोठं झालं.
मी कधीही लावलं नव्हतं, मध्य भागात लावलं होतं.
बर मस्त. सो मस्त बोर खायला बाज आराम करायला मस्त केली या ठिकाणी. झोका मस्त केलाय.
बाबा चुकली का बैलगाडी का नाही चुकली ही?
एकदम बैलगाडी ती मोठी बैलगाडी वेगळी असते, ही बैलगाडीच आहे.
हा हे काय?
फक्त जे बैलगाडा शर्यत असते ना, बैलगाडा शर्यत व्हिडिओ बघितले का मोबाईलमध्ये कधी यूट्यूबला? हां, मोबाईलमध्ये यूट्यूबला बघितले का व्हिडिओ बैलगाडा शर्यतीचे?
हो.
हां, मग त्याच्यासाठी हे आहे, हे बनवले बघ हे
का शर्यत लावते तर?
बैलगाड्या. मग शर्यती असतात कुठं, समजा गेलं कुठं गेलं बाहेर गावी,
हा
आपल्या इकडं थोडं कमी आहे शर्यतीचं, आपल्या इकडं थोडं कमी बैलगाडा शर्यतीचा नाद. दुसरीकडं भरपूर, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये भरपूर नाद आहे बैलगाडा शर्यतीचा.
चिखलीला पण भरपूर नाद आहे.
खरं.
आणि मग गावात गेलं तर गावचे ग्राउंड आहे त्याच्यासारखं शर्यत लावून देतं.
बरं बरं.
आम्ही तसं आणायला जातात.
खरं.
आता ती त्याची टपरी पण बंद केली ना.
टपरी बंद केली का?
हो.
बरं बरं.
चोराने फोडलं कुलूप, चोरलं
चोरानं कुठं, चोरानं कुलूप फोडं?
दवानं कुलूप चोरलंय आणि सगळं चोरले पोत्यात आणि नेलंय. आणि मग आई खोकली जोरात मग पळून गेले सगळं घेऊन.
होय. सोमच्या मामाच्या गावाला चोरी झाली होती एक. म्हणजे चोर रस्त्यावरती गाव आहे, रस्त्यामध्ये थोडं रस्ता जातो गावातून दुसऱ्या गावाला, आणि थोडं वातावरण आहे तिकडं थोडं आहे. एखाद्या वेळेस काय सांगता येत आता ते त्याच्या मनात आल्यावर काय चोरांच्या.
कुठं काय पण चोरीत येत.
दुकान होतं छोटंसं किराणा दुकान, त्याचं काहीतरी शटर तोडण्याचा प्रयत्न चालला होता त्यांचा, परंतु थोडं लोक जागे असल्यामुळं थोडं त्या ठिकाणी चोरीचा प्रयत्न अशी अयशस्वी ठरला.
जर टपरीचं दुकान आहे बाबा, टपरीचं दुकान होतं ना ईशान दादाच्या सायकलवर मामा मला लाख खालून द्या, आम्ही जायला दुकानाला टपरीवर तोच मग मला सायकल उभ्याने चालवायचं
हां हां. बरं बरं. खरं मग शिकून घेणं लवकर सायकल.
शिकलाय की
शिकला?
मामाच्या गावाला.
उभ्या ना होय.
हा
म्हणजे बरं बरं.
मस्त मित्र हो, तुम्ही चांगला वेळेतला वेळ दिला. असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, thank you. Soham bye कर.
बाय.
बाय कर, बाय.
बाय.
ठीक आहे, धन्यवाद मित्र हो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.